मुख्यमंत्री सहायता निधीसाठी सरकारने शेतकऱ्यांचाच खिसा कापला असा आमदार रोहित पवार यांनी महायुती सरकारवर निशाणा साधलाय. सरकारकडून एक प्रकारे आधुनिक टोल वसुली सुरू असल्याचं रोहित पवार म्हणाले. पूरग्रस्तांसाठी केंद्राकडून भरीव निधी आणण्याची हिंमत नाही का असा प्रश्न त्यांनी विचारलाय. आणखी किती दिवस महाराष्ट्राला वेड्यात काढणार आहात अशा शब्दात त्यांनी टीका केली आहे.
एवढा मोठा निधी जर आमचा महाराष्ट्र टॅक्समध्ये देत असेल, त्याच्यात तुम्ही दुजाभाव करत असेल आणि सरकार पैसा कोणाकडनं वसूल करते तर दुसऱ्या शेतकऱ्याकडनं, ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडनं तुम्ही 15 रुपये अतिरिक्त घेऊन दुसऱ्या शेतकऱ्याला तुम्ही तिथं मदत करणार असाल, म्हणजे आपण देवाला जेव्हा एखाद्या व्यक्तीला तिथं लक्ष्मी अर्पण केली असती, नाही तर आपण देवाला जे काही अर्पण करत असतो तीच तुम्ही घ्यायची आणि परत स्वतःची आहे म्हणून तुम्ही देवाला तिथं द्यायची, असा जर प्रकरण या राज्यामध्ये होत असेल तर खऱ्या अर्थाने हे सरकार हे राज्य चालवण्याच्या लायकीचं नाही असं आमचं ठाम मत आहे.